होडी याडी वाडी मम्मी आली देखी मम्मी.
होडी कुठं आहे?
है की यो?
होडी कुठं आहे तुझी? ही होडी आहे? ही होडी आहे?
हे माझं.
होडी पडली की.
है की.
नाही पडली होडी.
है की म्हणताना.
होडी पडली म्हणताना. हा, इथनं सोड, सोड, इथं इथं सोड. हा सोड, हा सोड, बघू येते का?
इथं. इथं.
हा सोड, हा सोड. हो, इथं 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 सोड.
इथं.
इथं सोड.
कुठं इथं?
इथं, हा इथं सोड. हो, आले.
जात नाही हो.
पाणी कमी आहे रे.
जाते पाड आणि पाणी जाते. आता जायचं आहे.
सोड, येऊ दे, सोड. ते काय आणलंयस?
पेपर उडी.
होडी. कुठं सोडणार?
इकडे.
हा सोड, ये थांब.
इकडे इकडे.
हा पहिलं तू
या, या.
सोड पुढं. आली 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 आली. सोड.
इकडे जात, जातच आहे.
पाणी कमी आहे.
पाणी का बाप्पा, हे समस्या आहे.
हे पावसामुळं सगळं झालं रे तसं. हे बघा, पावसामुळं कसं सगळं काय इथं सगळा प्लॉट भरला आहे सगळं पावसानं. हे बघा,
पप्पा,
पावसाचं पाणी आहे सगळं.
ते पाणी नानी.